नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार श्रेष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. या वर्षीची वटपौर्णिमा कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, पूजेसाठी लागणारे साहित्य आणि वटपौर्णिमेचे महत्त्व जाणून घेऊया. वटपौर्णिमा तिथी वार मंगळवार दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी वटपौर्णिमेला सुरुवात होईल आणि वटपौर्णिमा समाप्त होईल अकरा जून बुधवार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा पंचावन्न ते दुपारी बारा एक्कावन्न पर्यंत आहे. तरी या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्य उदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या पूजेसाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, उदबत्ती किंवा धूप, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, फुले, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा दोरा, वस्त्रमाळ, विड्याची पाने, सुपारी, दूध, पाण्याने भरलेला कलश, वडाला ठेवण्यासाठी दोन आंबे, महिलांची ओटी भरण्यासाठी पाच आंबे, गहू किंवा तांदूळ, नैवेद्यासाठी गूळ, खोबरे किंवा दूध, साखर आणि पूजेचे वस्त्र. पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचे पूजेचे महत्त्व. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवानाचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री अतिशय दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात आणि तिच्या मंगळसूत्रात शक्ती असते हे सिद्ध झाले. यामुळे विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यावर अखंड राहते, अशी देखील मान्यता आहे. धन्यवाद. अशाच माहितीसाठी Ankita's Useful Marathi_Tips या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.